शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं रविवारी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन. जिल्हा शिवसेना प्रमुख रवींद्र माने यांचे प्रोत्साहन. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या होणाऱ्या 60व्या वाढदिवसानिमित्त एकनाथ हिरक आरोग्य वर्ष उपक्रमांतर्गत शिवसेना महिला आघाडी व अलायन्स हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. सांगली रस्त्यावरील वसुंधरा पब्लिक स्कूल, साळुंके मळा येथे रविवारी 5 रोजी सकाळी 10 वाजता या शिबिरास प्रारंभ होणार असल्याची माहिती महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख वैशाली डोंगरे यांनी दिली.
खासदार धैर्यशील माने, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडणाऱ्या या आरोग्य तपासणी शिबिरामध्ये हृदयविकार, मूत्ररोग, नेत्ररोग, अस्थिरोग आदी रोगांवर मोफत तपासणी केली जाणार आहे. या शिबिरामध्ये रुग्णांची तपासणी करण्याकरिता तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित राहणार आहेत. आवश्यक असणाऱ्या रुग्णांवर पुढील उपचार करण्यासाठी महात्मा फुले जनआरोग्य योजना अंतर्गत व आरोग्य कर्नाटक योजना अंतर्गत मोफत शस्त्रक्रिया केल्या जाणार आहेत. सदर शिबिर यशस्वी करण्यासाठी युवती सेनेच्या जिल्हाप्रमुख सलोनी शिंत्रे, शहर प्रमुख स्नेहांकिता भंडारे, शहर प्रमुख रुपाली चव्हाण, विभाग प्रमुख शीतल जाधव, शकुंतला पाटील परिश्रम घेत आहेत. सदर शिबिराचा गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा असं आवाहन शिवसेना महिला आघाडी व अलायन्स हॉस्पिटल यांच्या वतीनं करण्यात आलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी विठ्ठल बिरांचे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.